लागलेले आहेत.
प्रभू रामचंद्र भगवान
चंद्र भगवान की जय.
या लागी गा रघुनाथा लंका अंगीकारून आता चरणी स्थापी शरणांगता विचार अन्यथा न करावा.
आणि मग त्या ठिकाणी सांगितलंय कसल्याही प्रकारचा विलंब न लावता, कारण बिभीषण जे असणार आपल्याला शरणांगत आलेला आहे आणि शरणांगता वज्रपंजर आपल्याला जे शरण आलेलं आहे ना अनन्य भावाने, त्याचं संरक्षण करणे किंवा त्याच्या पाठीमागे उभा राहणे किंवा त्याला आधार देणे हे जे असणार स्वामीचं कर्तव्य आहे. म्हणून जे असणारी कसल्याही प्रकारची आशंका न घेता आणि त्या ठिकाणी ही जी असणारी लंका आहे आणि ही तुला जे असणार आम्ही अर्पण करत आहे असं या ठिकाणी सांगू लागलेले आहे.
म्हणून घातले लोटांगण अंगीकारी सिंहासन अंगीकारी राजभुवन विचारान न करावा.
करावा. ए बिभीषणा, या ठिकाणी तू कसल्याही प्रकारचा मनामध्ये जे असणारा संशय बाळगू नको. आम्हाला जे असणारी कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी लोभ नाही, कसल्याही प्रकारची इच्छा त्या ठिकाणी नाही. आणि तुला जे असणार आम्ही जे असणारी अनन्य भावाने, कारण जी असणारी तुझीच आहे ती तुला जी असणारी आम्ही लंका जी असणारी अर्पण करू लागलेलो आहे. या लंकेचा राजा तुला करू लागलेला आहे, यामध्ये कसल्याही प्रकारचं निसंदता नाही. आणि म्हणून तुझे असणारा लवकरात लवकर तयार हो आणि त्या राज्याभिषेकावर किंवा त्या राज्यावर तू आरूढ हो असं जे असणार बिभीषणाला सांगू लागलेले आहे.
ऐसे विनविता हनुमंता आश्चर्य झाले रघुनाथा सविस्तर वृत्तांत न कळता पुण्यार्था कोपलासी.
आणि मग त्या ठिकाणी याचा काही जे असणारा विचार का तर त्या ठिकाणी बिभीषणाला सुद्धा जे असणारा राग आलेला होता. आणि मग मलाच का राज्य, मी तर तुमच्याकडे शरण आलेलो आहे आणि मग शरणागताला हे स्वामी मला नकोय असा जो असणारा भास झालेला होता. मग तुम्ही माझ्यावर का रागवलेला आहेत असा जे असणारा बिभीषणही पुन्हा बोलू लागलेला आहे.
येवी माझा लोभ कळाला कोण्या अर्था कोपाला बिभीषण हेरिला या बोला मदन सावे.
आणि मग त्या ठिकाणी.
ठिकाणी सांगू लागलेले आहेत की त्यांना त्यानंतर जे असणार हे उत्तर कळाले त्यानंतर हे तुम्हाला का क्रोध आलेला आहे, कुठल्याही प्रकारचा लोभ अवस्था नाही आणि म्हणून जे असणार मला आता त्याचं कोड जे असणार उडग उलगडलेलं आहे असा बिभीषण बोलत आहे.
प्राण जाईल जावो सुखे, परी बिभीषण असावा सुखे. म्हणून नवसी अनिके, निज निज हरिके निवसित.
आणि मी जे असणारा माझं काही जरी झालं, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, शरण न सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथा. या देहाचं जरी काही झालं तरी अनन्य भावाने जे असणारा भगवंताची शरणागती, एक बार भगवंताचे चरण जर पकडले तर मग त्या ठिकाणी देहासक्ती कसल्याही प्रकारची राहत नाही, अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून सांगितलं बाबा आम्हाला कुठलाही लोभ नाही आणि म्हणून त्या ठिकाणी तुला ही लंका आम्ही देऊ लागलेली आहे.
बिभीषणा सिंहासने ते देखेन राजधानी, ऐसे नवसी अनुदिनी प्रतिक्षणी चिंतित.
आणि मग त्या ठिकाणी प्रभू सांगू लागलेले आहेत. कोण हनुमानजी सांगतील का?
नाही नाही, राम म्हणाले तर.
रामच म्हणते.
हा, राम.